नमस्कार भावांनो, मी नामदेव मुळे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, इन्स्टंट पॅन कार्ड कस बनवायचं ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत. आता आपण बघणार आहोत की पॅन कार्ड कस डाउनलोड करायचं. ही प्रोसेस आपण इन्स्टंट पॅन कार्डसाठी वापरू शकता. तर सर्वात आधी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक उघडा. त्यानंतर इन्स्टंट ePAN वर क्लिक करा. उघडल्यानंतर चेक स्टेटस किंवा डाउनलोड ऑप्शनच्या खाली कंटिन्यूला क्लिक करा. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक टाका. कंटिन्यू करा. ओ टी पी टाका. कंटिन्यू करा. डाउनलोड ऑप्शन निवडा. डाउनलोड झाल्यानंतर स्क्रीनवर दाखवलेल्याप्रमाणे पासवर्ड टाका.